आपण सगळे टीव्हीवरील मालिका पाहत असतो. प्रेक्षकांचा प्रतिसाद ज्या मालिकेला, ज्या वाहिनीला मिळतो त्या मालिका अविरतपणे सुरू असतात. परंतु ज्या मालिकांना प्रेक्षकांचे प्रेम मिळत नाही त्या लवकरच बंद केल्या जातात. हे सगळं TRPवरचं गणित आहे. सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील अनेक मालिका प्रेक्षकांच्या फेवरेट बनल्यात, त्यामुळे त्या प्रदीर्घ काळ चालतात. परंतु दुसरीकडे झी मराठीवरील मालिकांना प्रेक्षकांचा हवा तसा प्रतिसाद मिळत नाहीये, त्यामुळे एकानंतर एक मालिका बंद होताना दिसताय. झी मराठीवरील 36 गुणी जोडी आणि नवा गडी नवं राज्य या मालिका नुकत्याच बंद झाल्या आणि त्याऐवजी 2 नवीन मालिका सुरू होणार आहेत. पारू आणि शिवा या मालिकांची घोषणा करण्यात आली आहे. त्यांचे प्रोमोही प्रेक्षकांसमोर आलेत आणि ते सर्वांना आवडलेत. त्याचबरोबर झी मराठी रियालिटी शोकडे सुद्धा लक्ष देताना दिसून येतंय. त्यांचा ड्रामा ज्युनियर हा नवीन शो येणार आहे. येथे लहान मुलं त्यांचा अभिनय दाखवतील. एकूणच झी मराठी आता पूर्ण ताकदीने स्टार प्रवाहाशी लढायला तयार झालंय. मग आता त्यांना यश येईल का हे तर येणारं काळ सांगेल. परंतु तोपर्यंत अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.